विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंबेडकर भवनाचे भूमिपूजन, आरपीआयचे नेते जगदीश गायकवाड यांचा आरोप. कर्जतमध्ये साकारत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या जागेचा तिढा सुटलेला नसतानाही विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे भूमिपूजन करून आमदार महेंद्र थोरवे जनतेची दिशाभूल करत असल्याचा गंभीर आरोप रिपब्लिकन पक्षाचे नेते जगदीश गायकवाड यांनी खोपोलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे. कर्जतमध्ये साकारत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी 13 गुंठे जागेची मागणी होती. जागेचा तिढा सुटला नसताना भूमिपूजन सोहळा उरकून आंबेडकरी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्याचा आरोप आरपीआयचे कोकण प्रदेश अध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी केला आहे. बौद्ध धर्म प्रचारक भंते यांनी या कार्यक्रमात नारळ फोडल्याचा दाखला देत त्यांनी नारळ फोडलाच कसा असा सवाल उपस्थित करत एका भंतेचा ढकलून अवमान केल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय.
भूमिपूजन होणे हे गरजेचे समाजासाठी आहेच, पण त्याच्या काही तांत्रिक अडचणी समाजाने पाहिल्यात की नाही याच्यावरती प्रकाश टाकणे अत्यंत गरजेचं आहे एक. आणि घाईघाईने भूमिपूजन कुठल्या जागेवर करायचं, कोणती जागा नियोजित आहे, नियोजित जागा कोणती आहे, भूमिपूजन तिथं का केलं हे जनतेला माहिती आहे, कर्जतच्या पूर्ण जनतेला माहिती आहे. मग तुम्हाला हे एवढ्या घाईत जर भूमिपूजन करायचं होतं तर 4-5 वर्ष मागची तुमची गेलेली आहे, बरोबर आहे. आणि लोक ज्या जागेसाठी भांडतात, ठीक आहे, भूमिपूजन झालेलं आहे, आता तिथले स्थानिक नगरसेवक काय असतील नगरपालिकेचे किंवा स्थानिक लोक जे काय लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून या गोष्टीला काही लोकांनी बँडबाजा वाजवलेला आहे, काही लोकांनी गाणे ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवले, कोणी ढोल घेऊन वराती काढल्या, परंतु हे झालं पाहिजे. ज्या पद्धतीने आज आपण गाजावाजा केलेला आहे त्या पद्धतीने हे पुढील प्रोसिजर झाली पाहिजे. मग मी असं म्हणणार नाही की बाबा आमदाराला भीती आहे म्हणून समाजाची मतं घ्यायसाठी हा केलेला आहे का, माझं असं मत नाही. परंतु त्यांनी चांगलं केलं, आजच्या दिवसासाठी त्यांनी चांगलं केलेलं आहे, पण त्याच्या तांत्रिक अडचणी ज्या का आहेत त्या तपासून टेंडर वगैरे झालं आहे का, टेंडर कोणाला दिलं आहे का, त्या सगळ्या गोष्टींवरती तिथल्या स्थानिक माझा जे काही तालुका अध्यक्ष आहे किंवा कार्यकर्ते आहे ती त्याच्यावर कर्जतला या संदर्भात उत्तर देणार आहे आणि जाब आमदारांना जाबही विचारणार आहे.
भूमिपूजन केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाची निविदा प्रसिद्ध केली का? ठेकेदार कोण? भवनासाठी नियोजित होती तितकी जागा आहे का? असे अनेक प्रश्न जगदीश गायकवाड यांनी उपस्थित केले आहेत.
आगामी निवडणुकीत मतांची गोळाबेरीज करण्यासाठी भूमिपूजन उरकल्याचा आरोप जगदीश गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
विषय झालेला आहे, चांगली चर्चा झाली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक याच्या कामाचा भूमिपूजन झालेला आहे. खरं तर ही जागा 13 गुंठे समाजाला अपेक्षित होती, परंतु ती जागा आता उतारा 5 गुंठाचा दिसून येत आहे. याच्यावरती जी पर्यायी जागा जो समाज मागत होता की आम्हाला 13 गुंठे मिळावी, तर ही ती आता जी जागा दिलेली आहे, काहींचं म्हणणं आहे ती तिथं पूर्वी डीपी होती, त्यामुळे डीपी शासनाची परवानगीशिवाय रद्द करता येत नाही. परंतु कर्जतला त्या डीपीची गरज असेल किंवा तिथं जर पार्किंग झोन असेल किंवा ती जागा कृषी विभागाची आहे, तर तशा प्रकारच्या सगळ्या NOC मिळाल्यात का? तर नसतील मिळाल्या तर तिथं आपण बरं मिळाल्या तर त्या मिळवून घ्यायला पाहिजेत. त्यापूर्वी आपल्याला उद्घाटन करता येत नाही. त्याचं टेंडर झालंय का? किती करोडचं काम आहे बाबा? 5 कोटीचं काम आहे, त्याची निविदा झालेली आहे का? तो कॉन्ट्रॅक्टरला ती वर्क ऑर्डर उपलब्ध झालेली आहे का? वर्क ऑर्डर जर उपलब्ध झाली असेल तर हे भूमिपूजन करणं वगैरे हे अत्यंत चांगुलपणाचं लक्षण आहे. ते कोण करतो त्याच्याशी घेणं देणं नाही, ते होतंय हे चांगल्यासाठी होतंय, हे अत्यंत महत्वाचं आहे.
मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यापेक्षा 15,000चा रोजगार द्या, अशी मागणी जगदीश गायकवाड यांनी केली आहे. एका बाजूला खात्यावर पैसे जमा करता आणि दुसऱ्या बाजूला खाद्यतेलाचे भाव वाढवता, हा बहिणींचा सन्मान आहे का, असा सवाल उपस्थित करत निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवून फसवणूक केली जात असल्याचा आरोप जगदीश गायकवाड यांनी केला आहे.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या, तो कुठल्या जातीचा मला माहित नाही, पण जो आम्हाला जुडेल त्या 200 लोकांना आम्ही बिझनेसमॅन बनवणार. काय त्यांना उद्योग देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हेड आहे की 4% डेव्हलपमेंटच्या 4% काम आपल्याला देण्याचा. मग त्यात जर मुली असतील तर त्यांना इन्व्हेस्टमेंट डिपॉझिट EMD भरावा लागत नाही, आणि मुलं असतील तर 1% भरावा लागत. मग यांना सगळ्यांना काम देण्यासाठी यांना एकत्र आणूया. मतांसाठी सोडा, मतांचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि तो अधिकार विकण्यासाठी नाही, 500 रुपये घेऊन विकण्यासाठी किंवा एखाद्या आमदाराकडून पैसे घेऊन गावगाव फिरा आणि समर्थन द्यायला या, याच्यासाठी नसतो. तर काय केलं पाहिजे की यासोबत तुम्ही तुमच्या समाजाला काय देणार आहात, तर या अनुषंगाने या कार्यक्रमाची जी थीम आहे ती खूप मोठी आहे.
यावेळी कोकण प्रदेश कार्याध्यक्ष MD Kamble, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुशांत पवार, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, विधानसभा संपर्क प्रमुख नरेश जाधव, कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, उरण विधानसभा अध्यक्ष पंकज सोनावणे, खालापूर युवक कार्याध्यक्ष नितेश गायकवाड, पेण तालुका अध्यक्ष लक्ष्मण सताने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.